स्पर्धा परीक्षेच्या गणितामध्ये दोन संख्यांमधील लहान मोठेपणा दाखवण्यासाठी आपण दोन चिन्हांचा उपयोग करतो. त्यामधील पहिलं चिन्ह जे आहे ते आहे ग्रेटर दॅन आणि दुसरं जे चिन्ह आहे ते आहे लेस दॅन किंवा त्याला स्मॉलर दॅनही म्हणतात. लक्षात घ्या, ग्रेटर दॅन हे चिन्ह कसं असतं पहा. ग्रेटर दॅन या पद्धतीने चिन्ह असतं हे. ओके, then या चिन्हाकडे व्यवस्थित पाहिला तर ही त्याची क्लोज बाजू आहे म्हणजे बंद झालेली आणि ही त्याची उघडी बाजू आहे. तर लक्षात घ्या, ग्रेटर दॅन हे जे चिन्ह आहे हे चिन्ह केव्हाही समजा आता या ठिकाणी एक्झाम्पल घेतले आपलं 10 is greater than 5. Okay, हे चिन्ह वापरत असताना या चिन्हाचं जे उघडं तोंड आहे ते नेहमी कशाकडे असलं पाहिजे, मोठ्या संख्येकडे असलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला हे सांगायचं असेल की ही संख्या त्या संख्येपेक्षा मोठी आहे, म्हणजे 10 ही संख्या जी आहे ही 5 पेक्षा मोठी आहे असं सांगायचं असेल तर या चिन्हाचं जे उघडं तोंड आहे ते उघडं असलेलं तोंड ही मोठ्या संख्येकडे असलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी पहा मराठीमध्ये पण दिलंय पेक्षा मोठे, म्हणजे एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा मोठी आहे हे जर सांगायचं असेल तर आपल्याला या पद्धतीने या चिन्हाचं जे उघडं तोंड आहे ते मात्र मोठ्या संख्येकडे करावं लागेल आणि जे झापलेलं तोंड म्हणू किंवा बंद म्हणू किंवा क्लोज म्हणू ते असतं लहान संख्येकडे. म्हणून ग्रेटर दॅन हे चिन्ह वापरत असताना नेहमी लक्षात ठेवा, एखादी संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा मोठी आहे असं सांगायचं असेल तर या चिन्हाचं उघडं असलेलं जे तोंड आहे ते तोंड मोठ्या संख्येकडे असलं पाहिजे.